कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या महायुती मध्ये तीन पक्ष आहेत परंतु प्रत्येक पक्षाची ध्येय धोरणं वेगळी आहेत कोणी कुठल्या पक्षात जावं आणि कुणी कोणाला पक्षात घ्यावं पक्षा याच्यावर आमचा काही विषय नाही मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे राज्याचे नेते माझे देवेंद्रजी फडणवीस आहेत जे मला सांगतील त्या संघटना याला मी मानणारा कार्यकर्ता आहे गेली चाळीस वर्ष एकाच संघटनेत काम करणारा मी कार्य करतो आहे पक्ष तीन जी जबाबदारी आणि आज मला त्यांनी या कसबा मतदारसंघाची उमेदवारी दोनदा दिली जनतेने मला निवडून दिलं जनते आणि पक्षाचा शिस्तबद्ध सेवक या पद्धतीने मी काम करत आहेत कुणी कुठं जावं कुणी कुठं यावं या विषयात महायुतीत काय करावं हे ठरवायला माझ्या पक्षाचं आहे मी सोबतच एका महायुतीमध्ये एकाच पक्षात एकाच मतदारसंघामध्ये एकत्र काम करणार का तुम्ही नाही मुळात एका पक्षात नाही आहे एका पक्षात नाही महायुतीचे तेच मी म्हणतो महायुतीची जी काही ध्येय धोरणं आहेत ते माझे नेते ठरवतील तो काय माझा हक्क अधिकार नाहीये पक्ष जे सांगेल त्या पद्धतीने मी काम काही करते मुख्यमंत्री फडणवीसांवर टीका करत होते आज तेच महायुती घेत आहेत ते स्वतः महायुतीचा धर्म पाहतील असं वाटतं आणि सोबतच कसबा विधानसभामधले भाजपचे पदाधिकारी आणि काही सुद्धा नाराज असल्याची चर्चा होती काय नाही मी आता तेच सांगितलं मी माझ्या पुरतं म्हणून सांगतो कसबा मतदारसंघाचा मी आमदार आहे कसबा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करतो आहे माझ्या पक्षाचा मी कार्यकर्ता आहे माझ्या पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत महायुतीमध्ये काय करायचं ह्याचा ठरवण्याचा अधिकार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आहे ते जे सांगतील ते काम आम्ही करणार आहोत मी कसब्यातून निवडून आला आहे पण दंगेकरांचा पर्व वाढदिवस झाला त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनातील आमदार म्हणून बॅनर्स लावलेले होते कसबा मतदारसंघात ह्या अशा छोट्या विषयांवर मी बोलत नाही चला धन्यवाद